नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे पालकपासून एक वेगळ्या प्रकारची आमटी बनवत आहे आणि ती कशी बनवते हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे गॅसवरती मी पातेल्यामध्ये पालक स्वच्छ धुवून आणि थोड्याशा पाण्यामध्ये शिजवून घेत आहे. तर बघा, या पद्धतीने असा मी पालक पाच ते सहा मिनटं शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला बघा गॅस बंद करून हा आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण इथे गाजर कट करून घेणार आहे. हे बघा, तर गाजर कट करताना काय करायचं आहे आपल्याला, जो गाजराचा मधला सफेद भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि फक्त साईडचा भाग घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सर्व गाजर आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे आणि एकदम छोटे छोटे तुकडे कट करायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने सर्व गाजर इथे मी कट करून घेते. खूप छान होते ही आमटी, तर नक्की ट्राय करा. इथे सर्व असे मी छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या, लसूण, आलं आणि ओलं खोबरं घेतलं आहे आणि याची थोडंसं पाणी घालून आपल्याला इथे याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने असं इथे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपला पालक जो थंड झालेला आहे तो आपल्याला इथे म्हणजे पालकची प्युरी करून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने इथे मी पालकही वाटून घेतलेला आहे. बघा, खूप सुंदर आणि म्हणजे कलर पण छान आलेला आहे, एकदम हिरवागार. त्यानंतर आपल्याला गॅसवरती कढईमध्ये दोन पळ्या तेल घालून घ्यायचे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं आणि आपलं जे वाटण केलेलं आहे आपण खोबऱ्याचं ते घालून घ्यायचे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. थोडं त्यातलं पाणी म्हणजे थोडंसं ड्राय करून घ्यायचं आहे आपल्याला, त्यातलं पाणी थोडं आटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
त्यानंतर त्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलेलं आहे मी. त्यानंतर इथे किचन किंग मसाला घातलेला आहे आणि हा एक चमचा घरचा मसालाही घातलेला आहे. एक चमचा धना पावडर घातलेली आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम कोरडं होईपर्यंत. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक मोठा चमचा तूप घालून घ्यायचं आहे आणि मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये जो बारीक कट केलेला टोमॅटो आहे तो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटोही नरम होईपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे हिरवे वाटाणे घालून घ्यायचे आहे. तर इथे अर्धी वाटी हिरवे वाटाणे मी घालून घेतलेले आहे. हे बघा, वाटाणे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला जो बारीक कट केलेला गाजर आहे तोही घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे चांगलं नरम होईपर्यंत. आणि एक चमचाभर मीठ घालून आपल्याला मिक्स करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. बघा, पाच मिनटानंतर हे बघ किती छान तेल सुटलं आहे त्याला. तर गाजरही एकदम नरम झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पालकची पेस्ट घालून घ्यायची आहे. आणि बघा, इथे आपल्याला जे पालकचं आपण पालक शिजवताना जे पाणी आहे आपलं ते पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्या पाण्याचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. बघा, सर्व पाणी मी इथे घालून घेतलेलं आहे. हे बघा, या पद्धतीने असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला एका छोट्या वाटीमध्ये एक चमचा बेसन पीठ घेऊन त्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व गुठळ्या इथे फोडून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे आमटीमध्ये घालून घ्यायचं आहे. याने जरा असा म्हणजे असा घट्टसरपणा येतो आमटीला. इथे आपण बेसनऐवजी शेंगदाणे म्हणजे शेंगदाण्याचं कुठेही घालू शकता. मी इथे बेसन घातलेलं आहे, बेसनाने छान टेस्ट येते. त्यानंतर आपल्याला थोडंसं परत मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे इथे मीठ घालायचं आहे आपल्याला. बघा या पद्धतीने व्यवस्थित एक उकळी काढून घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्या इथे पालकची आमटी तयार आहे. बघा खूप सुंदर टेस्टी, कलर पण खूप छान आलेला आहे आणि खूप चविष्ट अशी ही आमटी इथे मी तयार केलेली. आणि बघा इथे तूप घालून सर्व करायची आहे. तर बघा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.